बॉलिवूडची उलाला गर्ल म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री म्हणजे विद्या बालन. जन्म एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. विद्या बालनचं लहानपण मुंबईमध्ये गेलं. तिला लहानपणापासून अभिनयाची आवड होती. एकदा तिने माधुरी दीक्षितला टीव्हीवर तेजाब सिनेमातील एक दोन तीन गाजलेल्या गाण्यावर डान्स करताना बघितलं होतं आणि तिने तेव्हाच निश्चय केला की ती अभिनेत्रीच होणार. विद्या डान्स आणि गायन शिकले, मात्र विद्याने अभिनेत्री व्हावं अशी तिच्या पालकांची इच्छा अजिबात नव्हती. मात्र पालकांच्या इच्छेविरुद्ध कॉलेजमध्ये गेल्यानंतर विद्या अभिनय करायला लागली. सिनेमात पदार्पण करण्यात अपयशी ठरलेल्या विद्याने जाहिरातीत काम करण्यास सुरुवात केली. हम पाच हा टीव्ही शो मिळेपर्यंत तिने खूप संघर्ष केला. समाजशास्त्रामध्ये मास्टर डिग्री पूर्ण करण्यापर्यंत तिने नव्वद जाहिरातीत काम केलं होतं. समाजशास्त्रामध्ये एम ए केल्यानंतर विद्याला मोहनलाल यांच्या मल्याळम सिनेमात पहिला ब्रेक मिळाला. परंतु मोहनलाल आणि दिग्दर्शक यांच्यामध्ये वाद झाला आणि सिनेमाचं शूटिंग थांबलं. मोहनलाल आणि दिग्दर्शक कमालने त्यापूर्वी आठ सुपरस्टार सिनेमा बनवले होते, म्हणून या वादासाठी विद्या बालनला दोषी ठरवण्यात आलं. त्यानंतर विद्याने जेवढे मल्याळम सिनेमे साईन केले होते त्यामधून तिला काढून टाकण्यात आलं. त्यामुळे विद्या स्वतःला कमनशिबी समजू लागली. विद्याला नंतर प्रदीप सरकारने त्यांच्या एका अल्बमसाठी साईन केलं. युफोरिया हा त्या काळचा गाजलेला अल्बम होता. विद्याने नैराश्य बाजूला सारून अल्बममध्ये काम केलं आणि तिला नशिबाची साथ मिळाली. प्रदीप सरकारने तेव्हा तिला सांगितलं होतं की मी तुझ्यासोबत एक सिनेमा नक्की बनवेल. यामुळे विद्याचा आत्मविश्वास वाढला. त्यांच्या वचनाच्या आधारे सरकारने तिला परिणीती सिनेमासाठी साईन केलं. परिणीतीनंतर विद्याने कधीही मागे वळून पाहिलं नाही. या सिनेमात तिने उत्कृष्ट अभिनय केला. पहिल्याच सिनेमासाठी तिला अनेक पुरस्कार मिळाले आणि विद्या बॉलिवूडच्या उत्कृष्ट अभिनेत्रींमध्ये सामील झाली. परिणीतीसाठी विद्याला दोन हजार पाचमध्ये सर्वोत्कृष्ट नवोदित अभिनेत्रीचा पुरस्कार लाभला. त्यानंतर तिने मुन्नाभाई एम बी बी एस, कहाणी, the dirty picture यांसारखे अनेक सुपरहिट सिनेमे दिले आणि प्रेक्षकांची मनं जिंकली. साऊथ इंडियन असून देखील विद्याचे बंगालसोबत खास कनेक्शन आहे. तिला बंगाली बोलायला आवडतं. प्रथम सलग चार वर्ष सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळवण्याचा विक्रम तिने केलेला आहे. विद्याची प्रत्येक भूमिका एक नवीन ठसा उमटवते. प्रेक्षकांना तिची प्रशंसा करायला भाग पाडते. तिचा अभिनय सर्वांनाच आकर्षित करतो. परंतु विद्याला हे यश इतक्या सहजासहजी मिळालेलं नाही. यासाठी तिने खूप मेहनत केली आहे. चाळीस स्क्रीन टेस्ट, सतरा मेकअप शूट दिल्यानंतर तिला परिणीता चित्रपट मिळाला होता. विद्या बालनने एक अलबेला या मराठी चित्रपटात देखील काम केलंय. The dirty picture, कहाणीसारखे चित्रपट विद्या बालनने केले तेव्हा त्या भूमिका साकारण्याचं धाडस कोणी केलं नव्हतं. विद्याने ते आव्हान पेललं आणि साहजिकच तिला हिरो हे बिरुद चिकटलं. तिथून पुढे येताना या बदलाचा चेहरा असलेल्या विद्याला लोक लेडी आमिर खान म्हणून संबोधू लागले.